मित्रांनो, आपण आता चाललोय टी पॉइंटचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. बापरे, किती हवा चालली.
चल रही है यार, पता है क्या?
Pushpak Nagar and this is airport.
बड़ा वाला.
काय थांबत नाही, आम्ही चाललोय आता परत पळत. गाडीच्या इथे गाडी पण लांब ठेवली आम्ही. पुष्पक नगर में आपका स्वागत है दोस्तों. नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तुझ्या वेणीतल फुल विसावल मन, त्या विसावल्या मनालाही घेना साथीला.
मित्रांनो, आपण चाललोय आता कुठे चाललोय?
टी पॉइंट.
हा मित्रांनो, आता आपण चाललोय टी पॉइंटला. बघू शकता किती भारी भारी आहे ना आता वातावरण झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये पावसाळ्याचं वातावरण झालं मित्रांनो. बघा तुम्ही.
आने दो दिल में आ जाने दो, कह दो मुस्कुराहट को, हाय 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 हाय. जाने दो जाने दो, दिल से चले जाने दो, कह दो घबराहट को, bye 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 bye. Love you जिंदगी,
व्लॉगिंग
love you जिंदगी,
ॲडव्हेंचर रोड.
love you जिंदगी, love you जिंदगी.
हा,
हाँ, अभी सनराइज हो गया, बट कांस्टेंट
एक चालू आहे आपली आता बघा कॅप्चर करायचं.
उतरताना भारी आहे. कडक ना, बहुत सही है सर.
वा, आता व्ह्यू बघ.
कडक एक Number.
What a view, what. मित्रांनो, आपण आता चाललोय टी पॉइंटचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. बापरे, किती हवा चालली. मित्रांनो, किती उंचावर आलोय आपण आणि समोर तुम्ही बघताय पूर्ण एअरपोर्ट व्ह्यू आहे हा टी पॉइंट वरून दिसतोय. आणि इथे विजा पण चमकतात आता सध्या तरी. हा आपला नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट बनतोय. इथून आपण बाहेरच्या देशात जाऊ, तिकडे मग ब्लॉग बनवूया. मित्रांनो, आम्हाला लय भारी वाटतं इकडे. तुम्हाला कसं वाटतंय सर्वांना?
एक नंबर.
बाकी कोण आहे? काय सर, कसं वाटतंय?
एक नंबर.
गार गार वाटतंय
ते.
ए माझ्या
इकडं. तुम्हाला कसं वाटतंय मॅडम?
मस्त मस्त एकदम छान.
लय भारी वाटतंय इकडे.
गार गार वाटतंय.
मित्रांनो, तुम्ही पण या इकडे, जरा सेफली राहा फक्त, बाकी काय नाही. आणि हा व्ह्यू एन्जॉय करा. panvel मधल्या लोकांनी आणि नवी मुंबईमधील हा व्ह्यू एन्जॉय केलाच पाहिजे. पावसाळा येतोय आणि इथं सर्व ग्रीनरी होणार आहे, पण नाही आता उन्हाळ्यामध्ये पावसाळ्याचं वातावरण झालंय मित्रांनो, तरी आम्हाला लय भारी वाटतंय. आणि हा समोर तुम्ही बघताय नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, त्याच्या बाजूला आता मेट्रो लाईन बनणार आहे, तिथं बनेल आहे. पुढे गेलात ना तुम्ही, तिथं एक ब्रिज आहे आपला अटल सेतू, पण ते पुढे आहे, आता दिसत नाहीये, पण पुढे आपल्याला जावं लागेल.
इथे इथं दिसत नाहीये.
तर मित्रांनो, इथून एरोप्लेन उडतील, मग आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ, ब्लॉगिंग नको आपण बाहेरच्या देशातले, इंटरनॅशनल बनू आपण ब्लॉगर. पण सबस्क्राईब करा आम्हाला आणि ब्लॉग बघत राहा आपले. नवीन नवीन कंटेंट येतात, अचानक काही कंटेंट बनतायत, आम्ही शूट करतोय. सो एन्जॉय करा काही व्ह्यूज, सिनेमॅटिक व्ह्यूज.
Pushpak Nagar and this is airport.
बडा वाला.
पूर्ण पुष्पक नगर ना या समोर. मित्रांनो, अचानक पाऊस चालू झालेला आहे इथे. आता आम्ही श- बघू, आता कुठेतरी लपायला लागेल, नाही तर भिजून जाऊ पूर्ण. बघा पाऊस बघा. हा, वॉटर. पुष्पक नगर में आपका स्वागत है दोस्तों. नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि लाईक करा, शेअर पण करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ संपलेले आहे आणि तुम्हाला सबस्क्राईब करायचं आपल्याला. तुमच्या नवीन व्हिडिओसाठी मी खूप प्रयत्न करणार आहे.
लोक चोरी करून पळत.
चला मित्रांनो, आता भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. आता मी घरी जातो, ना तर मी भिजेन आणि तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार नाही. ना चला, आमचे मित्र पण येतात, ब्लॉग असणार. चला मित्रांनो, आता घरी.